श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्यावर अत्यंत प्रभावी शक्ती आहे. ती शक्ती स्वामींची आहे. जर तुम्ही या वाक्याला प्रमाण मानून पुढे चालत असाल, देवावर विश्वास ठेवत असाल, तर अशक्य तुमच्यासाठी आयुष्यातही काहीच उरणार नाही. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे. स्वामींच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्ही जर काही त्रासांमुळे स्वामी सेवा करत असताना काही संघर्षाचा सामना करत असाल तर तो चुकवू नका, कारण चमत्कार हे काही क्षणात देखील घडू शकतात. स्वामी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा आणि पुढील संदेश ऐका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला संघर्ष करावा लागत आहे, मला माहीत आहे, पण तुझी काळजी घेणारा देव आज तुझ्यापुढे आला आहे. तू ज्या क्षणाला स्वतःला एकटा मानतोस त्या त्या क्षणाला मी तुझी काळजी घेईन. बाळा, तुझ्यावर प्रेमाचा आनंदाचा वर्षाव करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुला जरी वाटत असेल की तुझ्यासाठी ते अशक्य आहे, ते होणे कठीण आहे, पण ते कार्य माझ्यासाठी अशक्य नाही, तुझ्या देवासाठी अशक्य नाही. म्हणून विश्वासाने पुढे चालत राहा. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अनुभव बसणार आहे. तू जी काही सेवा मनोभावे श्रद्धेने करत आहेस त्यात तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. तू या जगाला दाखवून देशील की तुझ्यासाठी तुझे स्वामी इथेच आहेत. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधीकधी जगाला दिसणाऱ्या गोष्टी या फक्त वर वर दिसू लागतात, पण तुम्ही जेव्हा अंतर्मनातून देवाला हाका मारता तेव्हा ते सर्व काही घडू लागते. श्रद्धा आणि विश्वास वाढवा, कारण देव श्रद्धेतूनच तुम्हाला प्राप्त आहे. जिथे श्रद्धा नाही, भक्ती नाही, अंतःकरणातून स्वामीवर विश्वास नाही, तिथे कधीही काहीही होणे नाही. नाही तिथे चमत्कार घडतील, नाही तिथे तुमच्या इच्छा पूर्ण होतील. जर विश्वासाने तुम्ही स्वामी शक्तीवर श्रद्धेने विश्वास ठेवत असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका.
देव म्हणतात, बाळा, तू कधीच एकटा नव्हतास, कारण मी तुझ्यासोबत आहे. तुला प्रत्येक क्षणाला माझी मदत, माझे सहाय्य प्राप्त आहे. मला माहीत आहे की तुला वेदना होत आहेत, दुःख सहन करावे लागत आहे, पण या दुःखाच्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्गही तू शोधणार आहेस. बाळा, तो मार्ग तुला तुझा देवच दाखवणार आहे. तेव्हा दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेव. चमत्कार अगदी पुढल्या क्षणालाही घडू शकतात. तुम्ही मागत असलेले आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. तुम्ही जे काही कर्म करता ते मनोभावे करा आणि त्यात तुम्ही राम द्या. जेव्हा तुम्ही प्रत्येक कार्यात राम म्हणाल तेव्हा तुम्ही ते कार्य सहज पूर्ण करू शकाल. तुम्हाला माहीत आहे ना देवाच्या शक्तीचा महिमा, नामाच्या शक्तीचा महिमा. जेव्हा कुणी भक्त आतुरतेने देवाचे नाम स्मरण करतो, देवाजवळ त्या श्रद्धेने, भक्तीने आणि प्रार्थना करतो, तेव्हा ते सर्व काही त्याला इच्छित स्वरूपात प्राप्त होते. तुमच्या मनोकामना पूर्ण करणारा हा भाग्यशाली संदेश जर तुम्ही या क्षणाला ऐकत आहात तर तुमच्यासाठी ते द्वार उघडल्या जात आहे, जिथून पुढे तुम्हाला त्या सर्व काही समस्यांचा अंत होताना दिसून येईल आणि तुम्ही ते सुखद अनुभव करू शकाल. मला माहीत आहे की जगाच्या वेगळी तुझी समस्या नाही. कित्येक जण या समस्येतून बाहेर पडले आहेत. ते देवाचे आशीर्वादित बाळ आहे आणि तू देखील देवांचा आशीर्वादित बाळ आहेस. मग या समस्येला गंभीर मानून थांबू नकोस. देवाचे स्मरण करायला चुकू नकोस. जरी तुम्हाला वेळ थोडा आहे, पण त्या थोड्या वेळात तुम्ही देवाचे स्मरण करावे. नामस्मरण केल्यामुळे तुमची आंतरिक शक्ती वाढू लागते. तुमच्यातील जे काही संघर्ष आहे, आयुष्यात येणारे खूप काही प्रश्न आहेत, ते सर्व काही मार्गी होत आहेत. देव म्हणतात, तुमच्या मार्गात येणारे आशीर्वाद, चमत्कार हे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आज तुम्ही ज्याची आशा करत नाही ते देखील ते तुम्हाला पुढील काळात मिळेल. विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. देव आणि देवांचे देवदूत तुमच्यासाठी ते सर्व काही आशीर्वाद देणार आहेत ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. काही भेटवस्तू ज्यातून तुम्हाला आनंदाची प्राप्ती होणार आहे त्या तुमच्या मार्गात ठेवल्या जात आहेत. जर तुम्ही त्यांचा स्वीकार करू इच्छित असाल तर होय देवा, मी त्यांचा स्वीकार करू इच्छितो असे टाईप करा. देव तुमची शक्ती वाढवत आहेत, तुमची ऊर्जा वाढवत आहेत. तुम्ही तुमच्या समस्यांना खूप मोठे मानत असाल, त्याऐवजी तुम्ही आता तुमच्या भगवंताला, तुमच्या देवाला महान आणि मोठा मानणे सुरू करा. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात, म्हणून स्वामींनी तुमची निवड करून तुम्हाला इथपर्यंत आणले आहे. तुम्हाला काही त्रास आहेत, काही वेदना आहेत, काही शत्रू आहेत जे तुमच्यासाठी खूप काही त्रासदायक वेळ निर्माण करत आहेत. मग आता हार मानून चालणार नाही. तुम्ही ज्यासाठी कार्य करू इच्छिता, मग ते तुमचे कार्य असो, एखादी न होणारी घटना असो किंवा एखादे खूप वर्षापासून न सुधारणारे तुमचे आरोग्य असो, त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. तुमच्या वेदना संपवून तुम्हाला सुखाचा आशीर्वाद देण्यात येत आहे. तुमच्या वेदना दुःख पाहून स्वामींना तुमच्यासाठी मार्ग तयार करायचा आहे. जर तुम्ही या मार्गावर चालायला तयार असाल तर होय देवा, मी तुमचे मार्ग स्वीकार करतो, मी तुमची सेवा करतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात ते आकर्षित करू शकाल जे तुमच्यासाठी हितावह ठरणार आहे. तुमचे शत्रू जर तुम्हाला काही त्रासदायक करत आहेत, त्यांचे बोल तुम्हाला दुखावत आहेत, त्यांचे कर्म तुमच्या आड येत आहेत, तर त्या क्षणाला तुम्ही देवाची प्रार्थना करा की हे देवा, हे स्वामी राया, माझ्या आयुष्यातून या शत्रूंना दूर करा, त्यांच्या बुद्धीत चांगले विचार द्या, त्यांनी माझ्या कार्यातले जे काही अडथळे आहेत ते आणले आहेत, त्यांना चांगली बुद्धी देऊन ते अडथळे नष्ट करण्यास सांगा. त्याप्रमाणे देव तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला देवोत. तुम्ही फक्त पूर्ण विश्वास आणि श्रद्धाभक्तियुक्त अंतःकरणाने देवाचे स्मरण करा आणि चमत्कार पाहण्यासाठी तत्पर व्हा. अगदी पुढल्या क्षणाला सुद्धा काही चमत्कार घडतील. जे काही द्वार आजपर्यंत तुमच्यासाठी बंद होते ते बंद द्वार तुमच्यासाठी उघडू लागेल. तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी खूप काही आवश्यक आणि आनंद घेऊन येणारे ठरतील. तुमच्यासाठी त्या द्वारातून येणारे आशीर्वाद हे खूप काही प्रभावकारी ठरणार आहेत. ज्यांनी त्या गोष्टींसाठी देवांना प्रार्थना केली आहे त्या सर्व काही गोष्टी एकत्रित करून देव तुम्हाला मोठा आनंद प्रदान करणार आहेत. जर त्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करण्यास तत्पर आहे असे टाईप करा.
देवाची शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. ती दिव्य शक्ती प्राप्त करण्यासाठी तुम्ही नामस्मरण केले पाहिजे. देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवला पाहिजे. मला माहीत आहे की काही कठीण आहे, पण ते कठीण संपून जाईल आणि तुझ्यासाठी सुख, समाधान आणि आरोग्य येईल. बाळा, तुम्ही आजपर्यंत जे काही त्रास सहन केले आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुम्हाला दाखवला जात आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीकडे लक्ष केंद्रित करा. कृती जो करतो, ते कर्म करतो, त्यातून तुम्हाला ते समाधान, आनंद प्राप्त होते. देव तुम्हाला तेच देऊ इच्छितात. जर तुम्ही अकर्मी होऊन काहीही प्रयत्न न करता काही प्राप्त करण्याची इच्छा ठेवत असाल तर ते कधीच घडणार नाही. कारण देव आणि देवाची इच्छा आहे की तुम्ही ते कर्म करावे, त्यातून मिळणारे आनंद, समाधान तुम्ही प्राप्त करावे. देवाची आज्ञा आहे की हा संदेश ज्याने कुणी ऐकला आहे त्यांनी आपल्या मनापासून श्री स्वामी समर्थ लिहावे. तुम्ही लिहिल्यामुळे तुमच्या हातातील ऊर्जा वाढू लागेल. या 24 तासात तुम्ही माझा अनुभव कराल. तुम्ही जेव्हा श्री स्वामी समर्थ लिहाल तेव्हा मी तुमच्या ऊर्जा वाढवेल. तुमच्यासाठी अशक्य असलेले कार्य देखील पूर्ण होऊ लागेल. तुम्ही ज्या हाताने हे लिहत आहात त्या हाताने तुमच्या खूप काही चांगले कर्म घडेल आणि पुण्य देखील घडेल. तुम्ही जर या संदेशाला लाईक केले तर तुमच्यासाठी ते द्वार उघडू लागेल जिथून तुमच्यासाठी काही भेटवस्तू येतील. त्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर आत्ताच या संदेशाला एक लाईक करा. स्वामी माऊलीचे मी प्रिय बाळ असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सर्व काही शुभ आनंदी देवोत आणि तुमच्या समस्या संपवत तुमच्या मुलाबाळांना सुख आणि आनंदाचा वर्षाव करणारे आशीर्वाद स्वामी देवोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.